Good morning guys, welcome back to my YouTube channel. तर सकाळ सकाळी आता आम्ही आलो आहे रावेतला. का आलो आहे, कशासाठी आलो आहे, लवकरच तुम्हाला समजेल. आत्ता वाजलेत सात, किती वाजले? साडेसात ना, साडेसात झालेत. आम्ही पाच वाजता निघ पाच वाजता उठलो होतो आणि पाव अं, सव्वा सहाला निघालो होतो. सो आता पोहोचलो आहे. बघूयात आज काय होते दिवसभरात ते. आणि आल्या आल्या साहेब पहिल्यांदा जिम बघतायत. वर्कआउट करू का मी? मला परमिशन मिळेल का? <laughs> चलो, स्टे ट्यून. हसणार नाही. अगं हस. चला, जिजाच्या शूटची तयारी करायची. हा जिजाचा ड्रेस. हा इकडे बघा. हा जिजाच्या शूटचा ड्रेस आहे मस्तपैकी, गणपतीचा शूट. चला, त्यापैकी आमच्या मॅडमला रेडी केलंय आणि एवढा छान फ्रॉक घेतलाय, घातलाय आणि तोंडात घालायचं चाललंय.
बस.
अं, चलो, आता हे जे शूटचं सामान आहे ते पण आम्ही आता घेऊन जातो. चला साहेब, उठा. ओ साहेब, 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 अमर
काय रे?
उठ.
चार वेळा आवाज येते नुसतं.
चला.
खाली जायचं.
चला लवकर, आपला विकीवरती यायचा. चला, किती छान छान दिसतो माझी बबडी, किती छान छान दिसते. चला, लिफ्ट आली. चला दाजी. आता आम्ही तर आमच्या ठिकाणी पोहोचलोय. फोटोग्राफर आपले कुठे गेले? विकी भैया लांडगे. <laughs> हो, खूप अरे खूप डिस्टन्स आहे.
एवढं मोठं लांब आहे ती. आणि पुढे गार्डन.
चल, हे काय इथं समोर आहे. आला का विकी? चल, चला मॉडेल, आमची मॉडेल.
एवढं मोठं सोसायटी बांधायला किती वर्ष लागतात मला.
<laughs> एवढे मोठे सोसायटी बांधाय किती वर्ष लागतील? हे फोटोग्राफर आमच्या जिजाचा मामा.
हम्म.
घरीच बसून आहे, निवांत आपलं खाऊन पिऊन सोनीचा.
कुठला आहे रे कॅमेरा हा? चला जिजा, चला रेडी. आमची एक रेडीच असते जिजा.
तुला बारकी पोरगी दिसली.
जिजा.
ओ.
हो.
ओ, हाक मारा आवाज दे.
बघत असते लहान मुलं दिसल्यावर नंतर फक्त.
हम्म.
चला या. थोडस इथं खाली ओढलं या, इथून नुसता बघू.
हम्म.
खाली ओले खाली ओले खाली ओले, इथं ओले ओले, घे तिला वरती लगेच.
किती जायचं जातात
आई आली आली आली. आ खुश होती किती. झोका घालायचा. नीट पकड अमर. जू जू जिजा जू जू
साईडला धर, इथं साईडला धर, इथं धर, इथं धर, इथं धर, इथं धर, हा, इथं धर, इकडे धर, इथं धर, इथं धर.
जू जू कर, जू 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 जू. हम्म कर. आ हो हो
कसं धरलं त्याने बघ की.
बरोबर पकडले तिने.
अय्यो.
किती छान छान
हम्म.
तुला भारी वाटतंय. ए टा फिर अजून म्हणते.
ये, न न न धरा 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 धरा, धरा.
जाऊ दे, घे घे घे. मी आता म्हणणार होती स्विमिंग पूल असं काय झालं, नंतर कळणार आहे हे बास्केटबॉलचं ग्राउंड आहे. एकदा दाखवलं मग होतं मी व्लॉग मध्ये, पलीकडे स्विमिंग पूल. आ
इकडे इकडे माणसं ऐकते नाहीये.
आणलं पाहिजे तरी खेळायला.
ती मला म्हणते ही दे खेळायला तिला. हे धर, थांब एक मिनिट, धर रे बघ काय
इकडे बघ तिचा. काय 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 जिजा दाराला दाखव इकडं.
इकडे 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 इकडे.
जिजा इकडे बघ. आ? काय काय ग पिल्लू?
तुला मी काय म्हणतो आता ते ते वाईट काढूनच टाक, राहू दे तिला खाली.
का रे? अरे खाली ओलय.
हम्म, नाही थोडे.
हा उद्या वल्ली थोडीशी. तू ड्रेस आणला असेल ना दुसरा, हे काय होतं माहिती का, वाईट हे लय लय हे होते, वाईट होते नाही का, ऊन पण पडते आणि ते पूर्ण हे होतं चमकतं.
हा हा का?
ते असं वाटतं ती
थांब थांब.
शूट करताना हिला मस्ती येते माहितीये का.
काय झालं
ठेव बर खाली.
ना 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 ना.
दाजी, हे बाबा जिजा जिजा बघ इकडे काय आहे. ऊ,
हो
ओ
ऊ, इकडे बघ,
हो.
बघ काय बघ इकडे. ऊ.
पप्पांकड बघ, पप्पांकड.
ए जिजा.
काय झालं?
हो.
इकडे बघा राजू तुम्ही. काय नाही झालं बघ तर फोन.
मला वाटतं विकी तिला दूध पाजून आणावं.
झोपली नाही पाहिजे.
नाही झोपणार ती. दूध पिल्यानंतर अजून ती जास्त ऍक्टिव्ह होती.
आलो.
चल अमर चल, घे तिला घे, चल जाऊ देत. हीरो आ रहे हैं एक हीरोइन के साथ.
हम्म.
<laughs>
चल
हिरोईनला दाखव, हिरोईनला.
माझी हिरोईनच आहे.
नाही ती तिला दूध बीध दिलं पाहिजे.
हा तिला भूक लागली असणार आहे. चला स्माइल करा, स्माइल. <laughs> जा अय अगो अगो
लय भारी लागले. यांच्याकडे लय स्वस्त आहे जांभूळवाडीला ना
कसं बांगड्या दीदी ती तुझ्या बांगड्या सगळ्या मोडून काढेल, तोडेल.
जांभूळवाडीला लय स्वस्त आहे रूम बिम. सहा हजार सात हजार नाही
अगो ते बघ
ते सिद्धिविनायक.
म्हणजे तरी पण जवळपास थोडस फिरलं तरी भेटलं.
हा,
इकडे तर हजाराच्या खाली कोण येणार पण नाही.
सिद्धिविनायक बाहेर आलं ना, स्वस्त एरिया ना तिथं सात आणि आठ हजार रुपये रूम आहे. पण आतमध्ये गेला की मग पाचच आहे, पाच साडेपाच.
काय चाललंय हिचं.
पेंटाला हजार म्हणलं की साडेसात.
लहान मुलांना बघून ती कशी करते. आता आणलंय तिला दूध वगैरे पाजून खाऊन पिऊन, आता तरी तिने रिस्पॉन्स करावा, नाही तर आपले विकी भैया निघून जातील, म्हणतील बास आता. साडे दहाला आलोय, साडेबारा झाले, एक पण फोटो नाही पोरीचा. ती पोरांमुळे आता खेळेल बघ.
काय झालं? कोण आहे?
वा
कोण आहे? जिजा आहे.
हो, बारकी पोरी
ए ते बघ ते कोण आहे तिचा. काय यार, काय रे देवा.
जिजा जिजा
विकी आला का नाही? नाही आला.
मगाच फोटो नाही आला. जिजा रडती ते.
ते केवटे केवटे. अमर सर ना साईडला. जिजा इकडे बघ.
दे जिजा, दे माझ्याकडे, दे
दे दे.
दे दे पप्पाकडे दे दे.
तोंडाला करते रे.
जीजा काय? कोण आले कोण आले कोण आले
तिची फ्रॉक नीट कर ना अमर, पुढं घे जरा.
कोण आले? जिजा आली जिजा.
हा घे विकी घे, तोंडावरच पकडते ना ती.
दे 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 ते दे
तिचा हा
दे ते दे.
आले का फोटोशूट? आता तीन चार फोटो मॅडमनी काढून दिलेत, अजून व्हिडिओ तिच्या क्लिक करायचेत. पण आता एवढ्या रडतायत त्या, मला हेच कळत नाही फोटोशूट काढताना काय हिला प्रॉब्लेम येतो. इकडे मुलं खेळतायत त्यामुळे तिला असं वाटतंय मला इथंच आणायचं. इथं फोटोशूट होईल का रे अमर? रिफ्लेक्शन वेगळं येईल ना. इथं मुलं खेळतायत ते तिला वाटतंय की मला पण यांच्यासोबतच खेळायचं. हो ना? आ? चल व्हिडिओ दोन तीन काढ, दोन तीन जरी क्लिक केल्या तरी एकत्र करता येतील. मॅडमच्या मूड वरती आहे.
आणि तू कधी येणार?
फोटोशूट साठी चाललेली तयारी.
तिला घ्यायची आणायची इकडे. हा रांगवायची आहे, रांगतच नाहीये ती.
नाही घे.
काय किती रांगती
अशी ते म्हणजे तिला रांगण्याच्या पोझिशन मध्ये ठेव ना.
ठेवलेली की बरं बसली ती.
नाही ठेव परत.
अहो हे असतं ते आता नवीन जागेवर आहे राजे नाही.
तर आम्ही जस्ट शूट करून आलोय आणि फायनली जिजाचं शूट झालंय. रावेतला मी माझ्या दीदीकडेच आले होते. इथं गार्डन वगैरे चांगलं आहे, माझ्या इथे पण आहे, पण माझं पण जरासं काम होतं इकडे या साईडला. म्हणलं शूट पण होईल, विकी पण इकडेच पिंपरी चिंचवडला होता त्यामुळे. आणि हा आल्या आल्या बघा, हा पण झोपलाय आणि या मॅडम पण झोपे गेल्या. ड्रेस पण चेंज केला नाही, डिरेक्टली ती झोपी गेले कारण एवढी कंटाळले होते. आणि आता आम्ही जेवण करणार आणि थोडा वेळ थांबून लगेच निघणार आहे, कारण खूप लेट झालं, आता दोन वाजलेत. आणि आता दाजी गेलेत पाव आणण्यासाठी, आम्ही मिसळ पाव मस्तपैकी केलेले. सो आता त्याच्यावरती चांगला ताव मारतो आणि मग थोडी रेस्ट घेऊन मग निघतो. चलो नो नो बाय
बाळ जिजा बाळ बाळ कुठे म्हणतात सगळे डबल डबल दिसतात.
बाय बाय कर जिजा, जिजा बाय कर. आणि चाललो आता आम्ही.
तर तिकडे बी दिसतंय, इकडे बी दिसतंय.
आ? <laughs> चलो Bye Amar, bye bye.
चला चला
<laughs> Amar bye.
bye, जावा घरी.
<laughs> कसलं नालायक आहे. त्याला पाऊस छान वाटतोय.
कशी पुढे पुढे चालत, आमची गाडी पण आली.
ते गाणं नाही.
हा हीच आहे, ही नाहीये.
आली थोडीशी झाली.
आई वेगनार आहे मला, यात मळमळ करत यामध्ये.
ते तेरा फीट वर.
त्रिगॉट त्रेपन्न थोडं.
Bye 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 bye, thank you.
Bye bye, thank you. चला, हळू जाऊ द्या अमर शेठ, हळू मागे चल.
आल्याबद्दल. हा.
चल बाय.
गेले
गेले.
कसं आहे अंगावर ते, हा.
हा थंडी वाजायला लागली मला सर्दीमुळं.
हम्म. हो.
तर आत्ता वाजले साडेसात आणि आम्ही पोहोचलोय सात वाजता. सो आता म्हटलं पहिल्यांदा स्वयंपाक करून घ्यावा, म्हणजे निवांत मला बिग बॉस बघता येईल त्यासाठी. तर स्वयंपाक काय नाही, साधा सिंपल चपाती करायची तर बेसन पोळी, कारण आई म्हटलं मला पण काही जास्त भूक नाही आहे आणि अमर पण म्हटलं की मी दूध आणि चपातीच खायला. सो बेसन पोळी आणि आता चपाती करते. चलो आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, लगेचच झाला, म्हटलं नव्हतं एवढं लवकर होईल. इकडे आईने पीठ चाळून ठेवले, ते आता टाकून द्यायचं. मग बेसन पोळी दोन झालेत, अजून एक होती. आणि ही जी भाकरवडी आहे ती घरी केलेली आईंनी, आणि म्हटलं ती पण तळावी, जेणेकरून आता फ्रीजमधून काढली आहे, अजून एक मेनू होईल आम्हाला खायला, कारण एवढा प्रवास केला आहे, थकलेली मी, आणि जास्त स्वयंपाक काय होणार नाही. आणि सकाळची भाजी पण आहे थोडीशी बटाट्याची. चलो आता हे हा जो राडा आहे स्वयंपाकानंतरचा तो मला आवरावा लागेल. लगेच आवरते, कारण परत जेवण झाल्यानंतर कंटाळा येतो, त्यामुळे जेवणाच्या आधीच मी स्वयंपाकाची भांडी पडलेली घासून टाकते आणि हे किचन क्लीन करून घेते. आता मस्तपैकी असं किचन माझं साफ झालेलं आहे, भांडे सगळे घासून ठेवलेत आणि आता आम्ही जेवायला घेतो. आमच्या साहेबांना फक्त बेसन पोळी आणि चपाती जात नाही म्हणून त्यांच्यासाठी दूध घेतलेलं आहे. हे अमर, तिने काय पाडलं काय?
चला जेवायला घेतो आता.
या या. अगं चुकणी फेकून का देतेस? फेकून का दिलीस? चल इकडे ये जिजा, चल ये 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 ये. आली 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 आली. चल पटकन ये ये ये. अगं माझं पिल्लू प्रत्येक ठिकाणी का थांबतेस? चल. आ आ चल चल.
गुणाची पोरगी जिजा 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 जिजा, झपक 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 झपक. काय झालं? झपक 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 झपक. कशी बघतीये तू, कशी बघतीये? झपक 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 झपक. माझ्या पप्पी घे, किशी दे मला. चल ये. Oh my God, oh my God, आमच्या मॅडम उठल्या.
तर
आजच्या ब्लॉगची एंड मी इथेच करते. आमच्या जिजा मॅडम खूप थकल्या होत्या, त्यामुळे त्या तर झोपी गेल्या आणि आता मी पण झोपते. साडे दहा वाजले. सकाळी आम्ही पाच वाजता उठलो होतो आणि पूर्ण दिवस आमचा शूट आणि या सगळ्यातच गेला. आणि मी खूप प्रयत्न करते मिनी ब्लॉग करण्याचा, मोठा ब्लॉग करण्याचा, पण मला पॉसिबल झालं नाही, कारण जिजा एक आठवडा आजारी होते आणि त्यानंतर मला पण डेंग्यूची लागण झाली आणि मी पण आजारी पडले. सो माझे दोन आठवडे त्यामध्ये गेले. सो त्यामुळे माझे पंधरा दिवस तर असेच गेले. त्यामुळे मला शूट करता आलं नाही. जेवढं मला करता आलं, पॉसिबल झालं तेवढं मी मिनी ब्लॉग केले, ते अपलोड पण केले, पण <laughs> काही कारणास्तव नाही जमलं. पण इथून पुढे मी प्रयत्न करेल, कारण ती जस जशी आता मोठी व्हायला लागली तसं तसं पूर्ण माझा टाईम तिच्यामध्ये जायला लागला आहे आणि मोबाईलसुद्धा हातात घ्यायला वेळ मिळत नाही असं झालं. पण मी तुमच्यासाठी प्रयत्न करेल मोबाईल हातात घेण्याचा, शूट करण्याचा, मिनी ब्लॉग तरी शूट करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर चलो bye, good night, take care, काळजी घ्या आणि आता आपण भेटूया डिरेक्टली उद्या. बाय.